नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी असे आहेत की डॉक्युमेंट्सबद्दल त्यांचं बरंचसं कन्फ्युजन आहे. विशेषतः SEBC कॅटेगरीचे विद्यार्थी, ज्यांनी अजूनही SEBC Caste certificate, त्याची व्हॅलिडिटी आणि त्याच्यानंतरचं नॉन क्रिमिलेअर या प्रक्रियेत बरेचसे विद्यार्थी अजूनही गेलेले नाही आहेत. बरेचसे विद्यार्थी जे रिपीटर्स आहेत, त्यांनी मागच्या वर्षी SEBCचं कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर त्यांना एकाच पेजवर मिळालेलं आहे. असे विद्यार्थी बरंचसं कन्फ्युजन त्यांचं आहे की आता मागच्या वर्षी काढलेलं आपलं सर्टिफिकेट चालेल की नाही चालणार. तर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. सर्वप्रथम मागच्या वर्षी शासनाने सुरुवातीला जेव्हा आरक्षण जाहीर केलं, तर पहिल्या टप्प्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर एकत्र दिलं होतं. नंतर शासनाने हे सर्टिफिकेट वेगळे लागतील, सेपरेट लागतील म्हणून शासन GR काढला. त्यानंतर विद्यार्थ्यांना ॲडमिशनला प्रॉब्लेम येऊ लागला. त्यामुळे परत अगोदर काढलेलं सर्टिफिकेट आणि नंतर काढलेलं सर्टिफिकेट दोन्ही ग्राह्य धरले जातील अशा पद्धतीची सूचना काढली. परंतु मागच्या वर्षी आरक्षण हे अगदी नवीन भेटलेलं होतं, त्यामुळं पालकांची पूर्वतयारी नव्हती. त्यामुळं नंतरसुद्धा व्हॅलिडिटी सादर करायला ॲडमिशननंतरसुद्धा 6 महिने कालावधी दिला. नंतर त्याच्यामध्ये परत 3 महिने एक्सटेन्शन दिलं. परंतु यावर्षी असंच होईल असं काही नाही. त्यामुळं ज्यांचं नॉन क्रिमिलेअर आणि कास्ट सर्टिफिकेट एकत्र आहे, कृपया आपण सेपरेट कास्ट सर्टिफिकेटला अप्लाय करा. कास्ट सर्टिफिकेट आल्यानंतर त्याला नॉन क्रिमिलेअर काढा आणि व्हॅलिडिटीसाठी सर्टिफिकेटला अप्लाय करून टाका, जेणेकरून ॲडमिशन प्रक्रियेमध्ये आपली अडचण होणार नाही. सो एक खूप महत्त्वाचा विषय होता जो मला सांगणं आवश्यक वाटला, म्हणून आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेअर करतो आहे. आपण ही माहिती इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.